नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिलं मी तुमचा आभार मानतो. आज आपण आंब्याची छाटणी कशी केली पाहिजे हे तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवून देणार आहे. तर शेतामध्ये ऑलरेडी लावलेलं हे आंब्याचं झाड आहे, जुनं आंबट कुईचं, आणि त्याच्यावर आपण ओरिजिनल केशर आंब्याच्या काड्या आणलेल्या आहेत. आपल्या इथंच एक आंब्याचं झाड होतं, आपण दिलेले आंब्याच्या झाडाचंच त्याच्या काड्या काढून आपण त्या ओरिजिनल आंब्याच्या आपण कलम करणार आहे. तर ते कशा प्रकारे कलम केलं जाते तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवून देणार आहे. ह्याला जे पाहता ते हे चार पाच फांद्या आहेत, तर ह्या चार पाच फांद्यामधून ह्या झाडाला फक्त दोन ते तीनच कलम करायचे, बाकी सगळ्या फांद्या काढून टाकायच्या आणि त्याला पूर्ण एमटी करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण झाडाचे पानं पूर्ण काढलेले आहेत. आणि आता ह्या पद्धतीनंच आपण ह्याच्या मापामध्येच कुठली काडी आपल्याला ह्याच्यामध्ये स सफिशियंट घेता येते, तर ह्या ह्याच्यापेक्षा थोडी जाड असणारी काडी आपण घ्यायची. तर ही काडी आहे ते ह्या काडीला सफिशियंट होते. तर हे काडी पण आपण काढत असताना हे कसे करून घ्यायचं ते पाहून घ्या. ह्याची छाटणी करताना अशा पद्धतीने हे राहिले पाहिजे आणि हे असं ठेवल्यानंतरच ह्याला व्यवस्थित कोंब वगैरे निघू शकतो. हे जे हिथनं मधला जे भाग आहे हिथनं कोंब निघतो ह्याला, आणि हे असे कोंब निघणारीच काडी वापरायची ह्याला, तशी दुसरी काडी वापरायची नाही. तर हे जे आपण जे करत आहे ते हे पाचर कलम करत आहोत. तर पाचर कलम केल्यानंतर ह्याला होणारं जॉईंट हे एक नंबर जॉईंट होत आहे आणि हे फुटण्याचं सक्सेस प्रमाण जास्त राहत आहे. आणि आंब्याचं कलम करण्याचा कालावधी हा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या चार महिन्यातच राहतो. आणि ही पाहू शकताय मी आता ही पाचर कलम केलेला आहे इकडं आणा. तर काडीचे कसं केलेलं आपण हे पूर्ण शेप घेतलेला आहे, इकडे पाहू शकता आणि इकडनं पाहू शकता. हे पूर्ण शेप घेऊन आपण आता इथं हे याला आपण अशा पद्धतीने पूर्ण एक चाक मारून आपण हे काडी त्याच्यामध्ये लावत आहेत. हे <clears throat> त्याच्यासाठी कलमाचीच पट्टी वापरायची, इतर दुसरी पट्टी वापरायची नाही. तर आपण आयती कापून तयार करून आणलेली पट्टी होती ती कलमाची पट्टी वापरायची. आणि हे जे आपण पट्टी बांधतोय ते ही पट्टी अशी बांधायची की ह्याच्यामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीनं काळजी घेऊन पट्टी बांधून घ्यायची. आणि ज्या जेवढं ह्या क कलमाला आपण पट्टी चांगली बांधतात तसे कलम चांगलं राहते. तर तुम्हाला ओरिजिनल केशर आंब्याची रोपे व त्याच्यासाठी तुम्हाला कोणाची असे आंबट आंब्याची केलेल्या झाडांना कलम करायचे असते तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, शिक्षण B S agri, M B A, number आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर संपर्क करू शकता व आपल्या श्री तुळजा हायटेक नर्सरी या फार्मला भेट देऊ शकता. धन्यवाद.